CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
रामनवमी निमित्ताने दरवर्षीप्रमाणे अंजनी खुर्द ते शेगाव पायदळ वारीचं आयोजन. दिंडीमध्ये भक्तांनी जास्तीत जास्त संख्येने सामील होण्याचे संस्थेतर्फे आवाहन. श्री संत गजानन महाराज सेवाभावी वारकरी शिक्षण संस्था, अंजनी खुर्द, तालुका लोणार तर्फे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अंजनी खुर्द ते शेगाव पायदळ वारीचं नियोजन करण्यात आले आहे. या दिंडीचे प्रयाण मिती चैत्र शुद्ध वार मंगळवार दिनांक 1 एप्रिल 2025 रोजी सकाळी अंजनी खुर्द येथून होणार असून दिंडीचा समारोप मिती चैत्र शुद्ध 9 वार रविवार दिनांक 6 एप्रिल 2025 रोजी रामनवमीच्या शुभ मुहूर्तावर होणार आहे. या पायी दिंडीसाठी दररोज संध्याकाळी मुक्कामाच्या ठिकाणी महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार महाराजांतर्फे कीर्तन सेवा देण्यात येणार असून अनेक भक्तांतर्फे ठिकठिकाणी चहा, पाणी, फराळाचे व जेवणाची व्यवस्था करण्यात येणार आहे. या दिंडीमध्ये सामील होणाऱ्या भक्तांसाठी आयोजकांतर्फे नियमावली तयार करण्यात आली असून ती नियमावली पॅम्पलेट्सवर प्रसिद्ध करण्यात आली आहे. तरी ज्या भक्तांना या दिंडीचे नियम पाळून दिंडीमध्ये सामील व्हायचे आहे, त्यांनी लवकरात लवकर आपली नाव नोंदणी करून देण्याचं आवाहन लोणार तालुका वारकरी महामंडळाच्या वतीने व दिंडी प्रमुख विश्वस्त मंडळ श्री संत गजानन महाराज सेवाभावी संस्थान अंजनी खुर्दच्या वतीने करण्यात आले आहे. CT India News साठी प्रतिनिधी शेख वसीम, सुलतानपूर.